हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS BHMS government आणि प्रायव्हेट 2025चा Expected Cut-Off पाहणार आहोत. MBBSच्या कट ऑफ नंतर आता BMSचा गव्हर्नमेंट आणि प्रायव्हेटचा आपण कट ऑफ पाहणार आहोत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय डिस्कस करणार आहोत? BMS government आणि प्रायव्हेटसाठी कोणत्या SML ला विद्यार्थी लागेल आणि स्कोअर काय राहील तिसऱ्या राऊंडपर्यंत. आपण तिसऱ्या राऊंडपर्यंतचा स्कोअर शेअर करणार आहोत. यानंतर आपण काय पाहणार आहोत? BHMS चा कट ऑफ काय आहे आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर महाराष्ट्रामध्ये BMS साठी गव्हर्नमेंटचे कॉलेजेस किती आहेत, प्रायव्हेटचे कॉलेजेस किती आहेत, ॲज वेल ॲज सीट्स किती आहेत, आपण ते देखील पाहणार आहोत. यानंतर एक साधारणतः 60 ते 70 नवीन कॉलेज येणार आहेत 2025 आणि 2026 या इयरमध्ये. आता या वर्षी किती येतील हे देखील मी तुम्हाला शेअर करेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे? BMS government private third round पर्यंत एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे आपण तो पाहणार आहोत, तो देखील SML आणि स्कोअर वाईज 2025 साठी. यानंतर BHMS चा कट ऑफ मी तुम्हाला थोडक्यात सांगेल. ओके, यानंतर ओव्हरऑल BMS चे गव्हर्नमेंटचे आणि प्रायव्हेटचे कॉलेजेस किती आहेत महाराष्ट्रामध्ये आणि सीट्स किती आहेत ते देखील मी तुम्हाला शेअर करेल. आणि यानंतर नवीन BMS चे कॉलेजेसचे अपडेट काय आहेत ते देखील मी तुम्हाला थोडक्यात शेअर करेल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा BMS government third round पर्यंत, तिसऱ्या राऊंड पर्यंत आहे ना एक्सपेक्टेड कट ऑफ काय आहे, SML आणि स्कोअर काय आहे ओव्हरऑल आपण ते डिस्कस करणार आहोत. ओके, पण आता मी तुम्हाला कॅटेगरी SML सांगत नाही. कॅटेगरी SML साठी तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ पाहावे लागेल. आता जस्ट मी SML काढलेली आहे, तर SML च्या आत जे विद्यार्थी असतील ते विद्यार्थी BMS government किंवा प्रायव्हेटला लागतील. कॅटेगरी SML तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये मी 100% देईल. आलं लक्षात? आता आपण स्टेप बाय स्टेप पाहू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा BMS चे गव्हर्नमेंटचे महाराष्ट्रामध्ये किती कॉलेजेस आहेत? 22, 1786 ओव्हरऑल सीट्स आहेत. ओके, यामधल्या 15% ऑल इंडिया कोटा EE CCC ला 270 जागा शेअर करण्यात आलेल्या आहेत महाराष्ट्रामधल्या. आलं लक्षात? आता आपण कट ऑफ डिस्कस करू. ओके, सो गाईज, पहिल्यांदा आपण गव्हर्नमेंटचा पाहणार आहोत आणि हा कट ऑफ आहे ना तिसऱ्या राऊंड पर्यंत राहील, तिसऱ्या राऊंड पर्यंत राहील, आताच सांगतो तुम्हाला. ओके, आता पहिल्या राऊंडचा काय येईल ते तुम्हाला मी नंतर शेअर करेलच. ओके, सो गाईज, पहिल्यांदा पहा BMS government third round पर्यंत कोणते कॅटेगरीचे विद्यार्थी लागतील आणि त्यांची SML काय आहे आणि त्यांचा स्कोर काय आहे. ओके, सो गाईज, ओपन साठी SML राहील 12,239, 12,239. या SML मधले विद्यार्थी एक साधारणतः 434 या स्कोरवरती BMS गव्हर्नमेंटला लागतील ओपन साठी. यानंतर SC category 18,918 ही SML आहे. ही जनरल SML आहे बरं का तुमची, not a category SML. ही तुमची SML आहे, म्हणजे तुमचा नंबर, तुमचं नाव कोणत्या लिस्टमध्ये आलेलं आहे, कोणत्या रँक वरती आलेलं आहे त्याच्यानुसार, not a category SML. Okay. यानंतर 382 हा कट ऑफ राहील SC कॅटेगरीसाठी, 382 गव्हर्नमेंट BMS साठी. ओके. यानंतर ST category 31,290 ही SML राहील तुमची आणि स्कोअर काय राहील 298, 298 एवढा स्कोअर राहील. ओके. यानंतर विजय कॅटेगरी 13,700 SML, 13,700 SML च्या आतले जे विद्यार्थी आहेत ना, ते विद्यार्थी BMS गव्हर्नमेंटला 100% लागतील. ओके. आणि स्कोअर असेल 422च्या आत, 422 पर्यंत लागतील, 422 पर्यंत. ओके. यानंतर NT1 14,460 ही SML आहे आणि 417 हा स्कोर आहे. ओके. यानंतर NT2 13,485 हे SML आहे BMS गव्हर्नमेंटसाठी आणि 424 हा स्कोर राहील. ओके. यानंतर NT3 13,555 ही SML राहील आणि 424 हा स्कोर राहील. ओके. यानंतर OBC oblique SBC 12,728 ही SML राहील, 430 हा स्कोर राहील. समजलं तुम्हाला? यानंतर SEBC 13,072 ही SML राहील आणि 427 हा स्कोर राहील. ओके. यानंतर EWS 15,612, 408 हा स्कोर राहील आणि 15,612 ही SML राहील. आलं लक्षात? आपण काय पाहिलेलं आहे, BMS गव्हर्नमेंटसाठी राऊंड 3 पर्यंत कोणत्या कॅटेगरीला किती स्कोर लागेल मी तुम्हाला ते सांगितलेलं आहे आणि ओव्हरऑल SML काय आहे आपण ते डिस्कस केलेलं आहे. ओके. यानंतर एक नोट आहे ते पहा, एक्सपेक्टेड कट ऑफ. आता हा जो कट ऑफ मी तुम्हाला सांगितलेला आहे याच्या देखील खाली कट ऑफ हा राहू शकतो, याच्या देखील हा कट ऑफ राहू शकतो. आपण एक्सपेक्टेड काढलेला आहे, याच्या देखील कट ऑफ राहू शकतो. आणि यामध्ये कोणत्या कॅटेगरी आहेत? SC कॅटेगरीचा कट ऑफ खाली राहू शकतो, ST कॅटेगरीचा राहू शकतो, OBC, SEBC, EWS या 5 कॅटेगरीचा कट ऑफ यापेक्षा देखील खाली राहू शकतो. पहिला राऊंड असेल किंवा दुसरा राऊंड असेल, आता सांगतो तुम्हाला. ओके. यानंतर पुढचं पहा, पुढचं काय आहे, BMS semi government. BMS semi government म्हणजे प्रायव्हेट थर्ड राऊंड पर्यंत एक्सपेक्टेड 2025 चा कट ऑफ काय आहे, SML आणि स्कोर वाईज आपण तो पाहू BMS प्रायव्हेटचा महाराष्ट्रामधला. ओके. सो गाईज, पहिल्यांदा पहा BMS private साठी महाराष्ट्रामध्ये 104 कॉलेजेस आहेत ओव्हरऑल, 104 कॉलेजेस. ओके, यामध्ये 8181 सीट्स आहेत टोटली, 8181. यामधल्या ऑल इंडिया कोट्यासाठी 15 टक्क्याला 1142 जागा गेलेल्या आहेत आणि IQ Kota म्हणजेच इन्स्टिट्यूट कोट्यासाठी तिप्पट फीसनुसार 1423 जागा गेलेल्या आहेत. म्हणजेच ओव्हरऑल काउन्सिलिंगसाठी एक साधारणतः 5813 जागा आहेत, 5813 जागा आहेत BMS च्या काउन्सिलिंगसाठी मेरिट प्रमाणे. ओके, आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा गाईज, कट ऑफ पहा. ओके, ओपन साठी 29,209 BMS private semi गव्हर्नमेंटचा आपण कट ऑफ पाहत आहोत. पहिल्यांदा SML सांगेल, यानंतर स्कोअर सांगेल तुम्हाला. तिसऱ्या राऊंड पर्यंत बरं का, तिसऱ्या राऊंड पर्यंत हा कट ऑफ राहू शकतो. ओके, ओपन साठी 29,209 ही SML आहे आणि 310 हा स्कोअर राहू शकतो, 310 ओपन साठी. SC category 29,604 हा SML आहे, 308 हा स्कोअर राहू शकतो. किती? 308. यानंतर 39,009 हा SML आहे SC कॅटेगरीसाठी आणि 251 हा स्कोअर राहू शकतो BMS private साठी. ओके, यानंतर VJ category 29,500 ही SML आहे, 308 हा स्कोअर राहू शकतो. ओके, यानंतर NT1 29,803 हा SML आहे आणि 308 हा स्कोअर राहू शकतो. यानंतर NT2 29,504 ही SML आहे, 308 हा स्कोअर राहू. SML मध्ये डिफरन्स आहे पण स्कोअर मध्ये डिफरन्स नाहीये, आलं लक्षात? यानंतर NT3 29,500 ही SML आहे आणि 308 हा स्कोर आहे. ओके, यानंतर OBC oblique SBC 29,502 ही SML आहे आणि 306 हा स्कोर आहे. ओके, यानंतर SEBC 32,277 ही SML आहे आणि स्कोर आहे 294. या ठिकाणी EWS ला रिझर्वेशन नाहीये, मान्य आहे की नोटीस आलेली आहे, पण सीट मॅट्रिक्स मध्ये येईल का नाही आपण ते पाहू. ओके, लक्षात आलं तर चांगलंच आहे. ठीक आहे, सो गाईज यानंतर एक पुढची नोट आहे पहा, above cut off down situation by. आता यापेक्षा देखील कट ऑफ हा खाली येऊ शकतो, पण ती असेल सिच्युएशन वरती. ओके, यानंतर पुढचा टॉपिक पहा, BHMS चा कट ऑफ 2025 चा काय राहू शकतो आपण ते पाहू. ओके, सो गाईज मी तुम्हाला थोडक्यात सांगेल, एक्सपेक्टेड 200 प्लसच्या वरी पहिल्या राऊंडचा कट ऑफ राहू शकतो, 250 260 पर्यंत हा कट ऑफ राहू शकतो पहिल्या राऊंडसाठी. यानंतर कट ऑफ कसा राहील काय राहील ते डिटेल्स वाईज मी तुम्हाला शेअर करेल. ओके, यानंतर चौथा टॉपिक पहा, BMS नवीन कॉलेजचे अपडेट काय आहे 2025 आणि 2026 साठी. एक साधारणतः अपडेट आलेले आहे. अपडेटमध्ये आपल्याला अशी इन्फॉर्मेशन आलेली आहे, 60 ते 70 कॉलेजेस येतील, 60 ते 70. आता ते शेअर करतो तुम्हाला. Okay, first new college processing BMS private like 60 ते 70 कॉलेजेस, पण या ठिकाणी 2025 आणि 2026 देखील दिलेला आहे. म्हणजे 2025 ला किती येतील, 2026 ला किती येतील, आता आपण ते पाहू. Okay, second new college add yes or no.
कन्फर्म सेकंड राऊंड मी तुम्हाला आहे ना सेकंड राऊंड नंतर कन्फर्म सांगेल नवीन कॉलेज येतील की नाही, आले तर किती येतील. ओके, आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा, थर्ड, 100% 4 ते 6 कॉलेज नक्की येणार आहेत. 100% 4 ते 6 BMS चे कॉलेज नक्की येणार, ते देखील स्टे वॅकन्सी राऊंड मध्ये प्रायव्हेटचे कॉलेजेस. ओके, ते पण 2025च्या आपल्या काउन्सिलिंगला 100% येणार. गेल्या वेळेस पण मी सांगितलं होतं, आले होते, ते देखील आता यावर्षी देखील येतील. आलं लक्षात? आता शेवटची नोट आहे, खूप इम्पॉर्टंट, कोणती आहे पहा. If BMS, आता समजा काही विद्यार्थ्यांना BMS करायचा आहे, स्कोर पहा 200, 220, 240, 260, 280, 300 या विद्यार्थ्यांना महाराष्ट्रामध्ये BMS करायचं आहे. आता मेरिट प्रमाणे तर नंबर लागत नाही, तर 220 असेल किंवा 240 असेल तर तुम्हाला आहे ना एकतर IQचा ऑप्शन असेल, नाहीतर तुम्हाला वेट करावं लागेल सिच्युएशन वरती कट ऑफ काय राहील. जोपर्यंत तुम्हाला पहिल्या राऊंडचा किंवा दुसऱ्या राऊंडचा किंवा तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ कळत नाही BMS चा 2025चा, तोपर्यंत तुम्ही कुठलंही डिसिजन घेऊ शकत नाही. तुम्हाला एकतर भोपाळ किंवा कर्नाटकला BMS घ्यावं लागेल. आलं लक्षात? समजा तुम्हाला तर तिसऱ्या राऊंड पर्यंत तुम्हाला वेट करावं लागेल की आपला नंबर लागेल का नाही, कारण की पहिले 3 राऊंड झाल्याशिवाय आपल्याला पुढचे राऊंड कसे होतील, पुढचा कट ऑफ कसा राहील ते आपण एक्सपेक्ट करू शकत नाही. आलं लक्षात? समजा तुम्हाला. यानंतर शेवटचा भाग आहे, पुढचा जो व्हिडिओ राहील तुमचा, पुढचा जो व्हिडिओ राहील यामध्ये मी तुम्हाला BMS, BHMS आणि BDS चा कट ऑफ शेअर करेल आणि BMS government आणि प्रायव्हेट साठी मोस्ट इम्पॉर्टंट SML काय आहे, कॅटेगरी SML बरं का. आता मी तुम्हाला कॅटेगरी SML next व्हिडिओमध्ये डिस्कस करेल. ओके, काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मेसेज किंवा कॉल करून डिस्कस करू शकता. आणि या व्यतिरिक्त तुम्हाला काही क्युरीज वगैरे असतील कमेंटमध्ये तुमची ऑल इंडिया रँक टाका, तुमची कॅटेगरी रँक टाका, तुमची SML टाका, तुमचा स्कोअर टाका आणि तुम्हाला काय करायचं आहे ते विचारा, तुम्हाला इमिडिएटली आन्सर दिलं जाईल. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.